सुदामा घरी आ गया है.
लहान लेकर आहेत, त्यांना काय माहिती विचारायला, तुम्हालाच माहित नाही तर त्याला काय माहिती. बस रुक्मिणी बाई उभी राहा तुम्ही. हा नाही, रुक्मिणीला बसवू नका, उभंच ठेवा.
अजून एक खुर्ची, अजून खुर्ची.
नवऱ्या पुढे बायको बसत असते काय? ती काय आताची बायको थोडी आहे. हा, उभं राहा. सुदामजीला बसवलेलं आहे आणि रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी माझ्या कृष्णाचे पाय धुवायला पात्र आण. पात्र आणलं, तांब्या आणला आणि श्रीकृष्णाने त्या सुदामजीचे पाय धुवायला सुरुवात केलेली आहे. पाय धुवायला सुरुवात केली. जसे जसे पाय धुते तसे तसे कृष्ण परमात्मा रडायला लागले. अर्ध पाणी आणि अर्धे अश्रू सुदामजीच्या पायावरती पडत आहेत आणि पाय धुता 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 भगवंत हात सुदामजीच्या तळपायाकडे गेले आणि सुदामजीच्या तळपायाकडे पाहिल्यानंतर गोपाल कृष्ण धाय मोकलून रडायला लागले. कारण कृष्णाने पाहिलं सुदामजीच्या चरणामध्ये पायामध्ये काटे रुतलेले होते. पण भक्ताला देवाकडे येताना काटे ही फुलासारखे वाटतात, त्या प्रकारे सुदामजीची अवस्था झाली होती. देवाकडे येताना कुठल्याही गोष्टीचं भान राहिलं नाही. रक्त बंबाळ रक्त रंजित पाय झालेले भगवंतानी पाहिले आणि भगवंतानी सुदामजीच्या पायाला स्पर्श केला. त्यावेळेला भगवंताच्या हाताला काटे लागले आणि सांगितलं, सुदामा येताना चप्पल तरी घालून यावी ना. कृष्णाने सांगितलं, सुदामजी येताना वाहना तरी पायात घालून यायचं ना रे, किती काटे घुसले तुला. सुदामजीने सांगितलं, कृष्णा तुला खरं सांगू, तुझ्याकडे येत असताना ना मला भानच राहिलं नाही बघ. खरी परिस्थिती नाही सांगितली. पायामध्ये वाहन नाही, घरी चप्पल घालायला नाही सांगितलं नाही सुदामजीने, मला स्मरण राहिलं नाही असं म्हणून गोष्ट तिथेच मुरवून टाकली. कृष्णाने पायाला स्पर्श केला आणि ज्या चरणाला कृष्णाचे हात लागले ते चरण अगदी फुलासारखे कोमल झालेले आहे. काटे रुतलेले नाहीसे झाले. सुदामजीला घेतलं आणि सुदामजीला आपल्या कक्षामध्ये नेलं, आपल्या अंथरुणावरती झोपवलं.
आणि सुदामजीचे पाय दाबत होते. रुक्मिणी आई साहेबाला सांगितलं, जा भोजनाची व्यवस्था करा, असं भोजन बनवा, असं भोजन बनवा की सुदामजी तृप्त झाले पाहिजे. सर्व राण्यांनी भोजनाची व्यवस्था केली. भोजनाची व्यवस्था केली. भोजन वाढलेलं आहे, ताट आहे, ताटाखाली पाट आहे, बसायला पाट आहे, सुंदर अशा भव्य दिव्य रांगोळ्या काढलेल्या आहेत, सुगंधित अगरबत्ती लावलेली आहे, धूप दीप लावलेले आहे आणि अशा थाटामाटा सुदामजीला जेवायला बसवलं. सुदामजी जेवायला बसलेले असताना श्लोक वगैरे झाला. श्लोक झाल्यानंतर कृष्णाने सांगितलं, सुदामा
हॅलो.
जेव आता. सुदामजीने पहिला घास मोडला आणि जेवायला लागले. जेवायला घास हातात घेतला. पहिला घास उचलल्यानंतर घरची आठवण झाली. आपल्याला येऊन सहा ते सात दिवस झालेले आहेत आणि आपल्या घरी आपण मागून आणू तेवढ्यातच आपल्या घरच्यांचा उदरनिर्वाह होत होता. आता माझी सुशीला काय खात असेल, नवे नवे माझी मुलं बाळ काय खात असतील. परंतु बघा, देवाचे खरे भक्त बनाल ना तर देव त्याची चिंता दूर करत असतो. ज्या दिवशी सुदामजीने घर सोडलं त्याच दिवसापासून गावामध्ये अन्नसत्र सुरू झालेलं आहे. अन्नसत्र करणाराही तोच आहे, अन्न वाटप करणाराही तोच आहे, शिजवणाराही तोच आहे, घरी नेऊन देणाराही तोच आहे. नाही का? अनेक रूप देवाने घेतले. सावकाराही तेच बनले, आचारी देवच बनले, वाडेकरी देवच बनले आणि सुदामजीच्या घरी प्रसाद नेऊन देणारे सुद्धा देवच बनले. देवाने सांगितलं, सुशीला तू एक ब्राह्मण पत्नी आहेस आणि तुला पतीच्या आज्ञेशिवाय घर सोडण्याची परवानगी नाही आहे. तू काय कर, घरातच बसून राहत जा, आम्ही तुझ्यापर्यंत अन्न पोहोचवती करत जाऊ. आणि सुदामजीची पत्नीची आणि सुदामजीची व्यवस्था सुदामजीच्या पत्नीची व्यवस्था घरामध्ये होऊ लागली. रोज तीन टाइम पोटभर अन्न हे त्यांच्या घरात मिळायला लागलं. सुशिलेला काही कमी नव्हतं. पण इकडे सुदामजीला वाटलं की मी मागून आणत होतो, छोटी छोटी माझी मुलं आहेत, मुलं कुठं जाणार आहे, सुशीला कोणाच्या घरी जात आहे.
चला आजचे यजमान या लवकर लवकर आरतीला या.
आणि सर्वांच्या कुणा काळजी न करता, दोन मिनिटं थांबा, बोलू नका मध्ये, कुणाची काळजी न करता देवाने सांगितलं, सुदामजी तू कुणाची काळजी करतोस, तुला कुणाची आठवण येते का नाही का?
आजचे यजमान.
सुदामजीने सांगितलं नाही. तर जेव मग, उशीर कशाला लावतो, मला भूक लागली नाही का? सुदामजीने येडवाकडं जेवण केलं, कृष्णाने जेवण केलं, झोपण्याची व्यवस्था सुंदर केली. पण झोपता झोपता आठवण आली, का रे तू येताना आलास, पण वहिनीने काही माझ्यासाठी दिलं असेल ना, नाही का? आता सुदामजीने ते लपून ठेवलं होतं का? कारण तेवढं राजवैभव पाहून आपल्या या मलिन कापडातले पोहे देवाला दाखवा तर देव हसल, नाव ठेवल मलाही आणि सुशीलाही. मग न दाखवलेलंच बरं म्हणून लपून ठेवलं. आणि सुदामजीने सांगितलं, कृष्णा अरे ती म्हटली होती मला घेऊन जा, नाही का, पण येता येता मी विसरूनच गेलो. ते म्हणे तू जर विसरला तर इकडं काय लपून ठेवलं? म्हणे काहीच नाही. काय लपून ठेवलं सांग. आणि म्हणून ते गाठोडं भगवंताने हिसकावून घेतलं. पाहिलं त्याच्यात पोहे होते. गाठ सोडली, पाहिलं पोहे होते. सांगितलं, सुदामा अजून खोटं बोलायची परिस्थिती तुझी गेलीच नाही का? नाही का? लहानपणी खोटं बोलला होता. कधी? सांदीपनी ऋषीच्या आश्रमात ज्या वेळेला आपण समिधा आणण्यासाठी गेलो होतो त्याच वेळेला आपल्या गुरुमातेने आपल्याला तुझ्याजवळ चणे दिले होते सर्वांना खायला.
ते त्याला हात लाव, हात लाव.
एकाच झाडावरती तू वर बसला होता, मी खाली बसलो होतो. पाऊस सुरू झाला, वारा सुरू झाला, थंडी सुरू झाली, आकाशात ढग चमकू लागले, विजा कडकडू लागल्या आणि तू त्या वेळेला चणे खात होतास. मी तुला विचारलं तू काय करतोस, तर तू काय म्हटला?
तूच काय, तू काय स्वतः काय?
काही नाही कृष्णा, खात काहीच नाही, माझे दात वाजत आहे. नाही असं तू उत्तर दिलं होतंस. तेव्हाही खोटं बोललास आणि आताही खोटं बोलतोस. तुला माहितीये त्या खोटं बोलण्यामुळे तुला अठरा विश्व दारिद्र्य भोगावं लागलं. बघा, एका चण्यामागे अठरा विश्व दारिद्र्य म्हणजे अठरा चणे खाल्ले होते, म्हणून अठरा विश्व दारिद्र्य सुदामजीच्या पदरात आलं. तुम्हालाही सर्वांना सांगते, देवाला चोरून खात जाऊ नका बरं का, कारण काय होतं, आपल्याला दारिद्र्य भोगावं लागतं. सुदामजीने सांगितलं, अरे कृष्णा तसं काही नाही, अरे हे तुझ्या वहिनीने दिलं मला माहितच नाही. आणि इकडे घेतले, आपल्या मुठीत घेतले आणि एक मूठ खाल्ली, एक मुठीमध्ये स्वर्ग देऊन टाकला. दुसरी मूठ खाल्ली, मृत्यू पाताळ देऊन टाकलं. आणि तिसरी मूठ खाणार, राहिलेलं वैकुंठही देणार होता, नाही का. तिसरी मूठ खाल्ला खाणार तेवढ्यात रुक्मिणीनं हात धरला कृष्णाचा. सांगितलं का हो, तुमच्या वहिनीनं दिलेलं तुम्ही एकटेच खाणार का?
रुक्मिणीनं हात धरला कृष्णाचा.
नाही का, का आम्हालाही थोडस देणार? म्हणून उरलेले पोहे रुक्मिणी मातेनं जांबुवंती सत्यभामा सहित स्वतः ग्रहण केले. त्यावेळेला जामवंतीने विचारलं, जामवंती हुशार होती, सांगितलं रुक्मिणीताई तुम्ही कृष्णाच्या हाताला हात धरले आपल्या पतीच्या आणि ते पोहे खाल्ले. तिने सांगितलं, जामवंती याचं कारण आहे, तुला माहित नाही आपला पती फार भोळा आहे, नाही का. त्यानं स्वर्गही दिला, मृत्यू दिला आणि पाताळही दिलं. आता वैकुंठ जर या घासात दिलं असतं तर आपण कुठं राहायचं होतं?
म्हणून तर मी हात धरला ना खाऊन घेतला नाही का. ठीक आहे, खाल्लं. बरेच दिवस लोटले. सुदामजीला घरची आठवण आली. आठ दहा दिवस उलटल्याच्या नंतर सुदामजीने सांगितलं, कृष्णा आता मी तुझा निरोप घेणार होतो नाही का. त्यावेळेला कृष्णाने सांगितलं, ठीक आहे, जाऊ शकतोस. रुक्मिणी आईसाहेब म्हटले, भाऊजी अजून दोन चार दिवस राहा ना, तुम्ही राहिले ना नाही का, हे तरी घरी राहतात, तुम्ही नसल्यावर हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाहेरच राहतात नाही का, तुम्ही आहे म्हणून हे घरी आहे, तुम्ही अजून दोन चार दिवस राहा. त्यावेळेला सुदामजीने सांगितलं, नाही, पाहुण्यांनी जास्त दिवस राहू नये, आता आठ ते दहा दिवस झाले, आता मला जाऊ द्या नाही का, मला पण जाऊ द्या बरं का, पण मी आज नाही जाणार, उद्या काल्याचं कीर्तन संपल्यावर जाईल. आणि सर्वांनी नमस्कार केला. सुदामजी अष्टपुत्र सौभाग्यवती अष्टपुत्र सौभाग्यवती असा आशीर्वाद देत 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 सोळा हजार एकशे आठ पत्न्यांना आशीर्वाद देत देत शेवटी भव शब्दावर आले. भव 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 करून सर्वांना आशीर्वाद दिले. सुदामजी निरोप घेणार तेवढ्या श्रीकृष्ण म्हणाला, सुदामा अरे माझे घातलेले वस्त्र अलंकार आभूषण सगळे काढून ठेव आणि मग जा. रुक्मिणी आण त्याचं ते फाटलेलं वस्त्र. त्यावेळेला सुद्धा सुदामजी काहीच न बोलता ते सर्व वस्त्र अलंकार गोपाल कृष्णाचे काढून ठेवले. आपलं फाटलेलं वस्त्र आहे ते परिधान केलं आणि पुन्हा श्रीकृष्ण श्रीकृष्ण करत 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 आपल्या सुदाम नगरीत परत आले. तेवढ्या वेळात सुदामजी परत जाण्याच्या वेळेच्या आत विश्वकर्माला आमंत्रित केलं आणि विश्वकर्माला आमंत्रित करून त्यांना सांगितलं, जा, सुदामजीची नगरी माझ्या नगरीसारखीच झाली पाहिजे. विश्वकर्मा गेले. एका रात्रीत सुदामजीची नगरी भगवंताच्या नगरीसारखी झाली, सोन्याची नगरी. जशी द्वारका सोन्याची तशीच सुदामजीची नगरी सोन्याची झाली. सुदामजी गावाकडे गेले. इकडे सुशीला लेकरं बाळ सर्व राजेशाही थाटामध्ये राहू लागले आणि सुशीला आपल्या पतीचे हे राजवैभव दाखवण्याची वाट बघत होती. आपले पती आल्याच्या नंतर अतिशय आनंद झाला. पाहिलं पतीला, पण पतीनं पत्नीला ओळखलं नाही. पत्नीने चरण स्पर्श केला, आरती ओवाळली, सांगितलं, स्वामी अहो मी सुशीला आणि हे काय, हे आपलं घर आहे नाही का. ज्या वेळेला इथे काम चालू होतं त्यावेळेला विश्वकर्मा प्रभू आले होते आणि विश्वकर्माने.